हॉटेल ध्रुव रॉयलचे मालक अतिश शिंदे यांनी आपल्या बुलेट गाडीचे मॉडीफायड सायलेन्सर स्वतःहून काढून वाहतूक पोलिसांकडे जमा केलं.
सोलापूर शहर वाहतूक पोलिसांनी धडक कारवाई मोहीम हाती घेतली असून या अंतर्गत बुलेट गाडीचे मॉडीफायड सायलेन्सर जप्त करण्यात येत असून या सायलेन्सरमुळे प्रचंड आवाज येतो, त्यामुळे ही मोहीम वाहतूक शाखेनं सुरू केली. दरम्यान हॉटेल ध्रुव रॉयलचे मालक अतिश शिंदे यांनी स्वतः आपल्या बुलेट गाडीचे मॉडीफायड सायलेन्सर काढून वाहतूक पोलिसांकडे जमा करून इतरांसमोर आदर्श ठेवला. दरम्यान नागरिकांना त्रास होऊ नये आपण स्वतःहून सायलेन्सर काढल्याचं ते यावेळी म्हणाले.
मित्रांनो नमस्कार. आज अ, बघितलो एक आठ दिवस झालं की सीपी साहेबांनी एक चांगला सिटीमध्ये उपक्रम चालू केलेला आहे. सर्व ट्रॅफिक पोलीस सगळ्या रस्त्या रस्त्याला थांबून बुलेटचे सायलेन्सर वगैरे काढून घेतात. ते सगळं बघितलं तर असं वाटलं की बाबा माझं पण मी पण सोलापूरकरांचा काहीतरी देणं तरी लागतो. त्याच्यामुळे मी स्वतःहून इथं येऊन माझ्या बुलेटचा ओरिजिनल जो आ- आवाज देत होता तो सायलेन्सर काढून मी यांना दिला. तुम्ही पण माझ्याप्रमाणे स्वतःहून सायलेन्सर तुम्ही जमा केलात तर सगळीकडे शांतता होईल. आणि मी जर सायलेन्सर आज दिलं दिलो नसतो तर उद्या परवा माझ्या माझ्यावरती पण दंडात्मक कारवाई झाली झालीच असती किंवा इतर लोकांना पण त्या सायलेन्सरचा त्रास झालेला झाला असता. त्याच्यासाठी मी न चुकता तो साऊंड तो सायलेन्सर आणून इथं जमा केलो. तसं तुम्ही पण स्वतःहून पोलीस मित्रांशी वाद न घालता त्यांनीही आपल्यासाठीच तो साऊंड त्या साऊंडचा लोकांना त्रास होऊ नये म्हणून त्यांनी पण रस्त्यावरती थांबून थांबून लोकांकडून तो सायलेन्सर काढून घेत आहे. तर माझे तुम्हाला आव्हान आहे की तुम्ही स्वतःहून असेच माझ्याप्रमाणे तो सायलेन्सर जमा करावा आणि पोलिसांना इतर सगळ्यांना सहकार्य करावं.
वाहतूक शाखेच्या अधिकाऱ्यांनी अतिश शिंदे यांच्या या निर्णयाचं स्वागत केलं.
अतिश शिंदे साहेब या ठिकाणी स्वतःहून आले समाज प्रेरणेच्या भावनेतून. त्यांनी आपल्या बुलेटचा जो मॉडिफाईड सायलेन्सर होता, ओरिजिनल सायलेन्सरच्या ऐवजी जो लावला होता, जो मोटर वाहन कायद्याच्या अनुषंगाने त्याचा मोठा आवाज असल्याने तो गुण नियमबाह्य असल्याने त्यांनी तो स्वतःहून आणून आमच्याकडे जमा केलाय. या पाठीमागं त्यांना आम्ही कोणतेही रिक्वेस्ट केलेली नव्हती. आमची कारवाई चालू असताना ते आले आणि त्यांनी जमा केला. समाज बांधिलकी असावी तर ही असं असावी, आपणही समाजासाठी काहीतरी देणं लागतो. ही त्यांची तळमळ त्यांच्या बोलण्याच्या बाईटमध्ये त्यांनी ती सांगितली, खूप चांगलं वाटलं. आणि अशा स्तुत्य उपक्रम यांच्यातून यांच्यापासून प्रेरणा घेऊन सोलापूरवासियांनी आप, आपण अजून कोणी आणून दिले तर आपलंही अशा प्रकारे आम्ही गुलाब पुष्प देऊन स्वागत करू.